नमस्कार, मी Rahul Kulkarni. सर्व प्रेक्षकांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तसा सगळ्यांच्यासाठी म्हणजे जे गुंतवणूकदार आहेत त्यांच्यासाठी आणि ज्यांनी आज रक्षाबंधनाला आपल्या बहिणीसाठी काही ओवाळणी दिली असेल त्यांना पुढच्या वर्षभरामध्ये जर त्यांच्या कुटुंबामध्ये काही महत्त्वाचा सोहळा होणार असेल तर त्यांच्यासाठीचा आजचा हा एक्सप्लेनर आहे. आणि मी त्यासाठी जागतिक पातळीवरती काय सुरू आहे, कोणत्या देशाने किती सोनं सध्या आपल्याकडे स्टॉक करून ठेवलंय आणि मग जगात सध्या सोन्याचं काय चालू आहे, त्याबरोबरच दैनिक दिव्य मराठीने आज एक छान असं एक्सप्लेनर केलेला आहे. त्याचाही आधार घेऊन पुढच्या वर्षभरामध्ये किंवा आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या ह्या ज्या नव्या कर संरचनेमुळे, कारण त्यांनी 25% कर भारतावरती लादला आणि पुन्हा रशियाकडनं तुम्ही तेल खरेदी करताय म्हणून अतिरिक्तचा 25% असा एकूण 50% कर लादला. मी गेले अर्धा पाऊण तास हे अत्यंत शांतपणे वाचून घेतलं की आपल्याकडे सोनं आणि तत्सम पदार्थ, बघा एक लक्षात ठेवा की पेट्रोलियम म्हणजे जे आपलं क्रूड ऑइल असतं ते, एडिबल ऑइल, हे ह्या दोन गोष्टी आयात करण्यासाठी आपण जितका पैसा डॉलरमध्ये खर्च करतो त्याच्या तुलनेमध्ये तेवढा नाहीये, पण सोनं खरेदी करण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये विदेशी चलन वापरत असतो आणि आपली इतकी गुंतवणूक सोन्यामध्ये असते, कारण एकतर भारतामध्ये सोन्याची क्रेज आहे, पण ती फक्त भारतातच आहे असं नाहीये, अमेरिकेमध्ये पण आहे. आणि म्हणून सद्यस्थितीमध्ये जागतिक स्तरावरती काय चाललंय आणि मग मी सगळ्यात शेवटी भारतामध्ये सोन्यासंदर्भामध्ये काय होणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. जागतिक सोने साठवण काय बघा, चीन आणि रशियासारख्या त्या देशातल्या केंद्रीय बँकांनी 2024 मध्ये 1000 टनाहून अधिकचं सोनं खरेदी केलंय आणि त्यामुळे जगातले सोन्याचे दर वाढलेले. आणि काय होतं की कोणत्याही गुंतवणूकदारांना असं वाटतं की सोन्यामधली जी गुंतवणूक आहे, अगदी हे विदेशी गुंतवणूकदारालाही लागू होतं की सोन्यातली गुंतवणूक ही सेफ आहे. मला आठवतं की 1.5-2 वर्षापूर्वी मी सोलापूरला गेल्यानंतर तिथे 25,000 रुपये की 30,000 रुपये तोळा सोनं होतं, तर त्याच्यात गुंतवणूक करायची की नाही करायची याच्यात माझ्या मनात घालमेल झाली होती आणि मी ते नाही केली. आणि आज जेव्हा सोनं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये 1 लाख रुपयाचा टप्पा पार करून गेले तेव्हा हा प्रश्न पडतोय की हे इथेच थांबणार आहे की आणखी सोन्याचे दर वाढणार आहेत. जर तुम्ही सद्यस्थितीमध्ये बाजारपेठेचं निरीक्षण केलं, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचं, तर गुंतवणूकदारांनी व्यापारी वाटाघाटी आणि जागतिक आर्थिक निर्देशांकाने चलनवाढीकडे लक्ष ठेवलेलं आहे. सध्या काय झालंय की सध्या सोन्याचे दर हे वेगाने वाढताना दिसत आहेत आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा. पण त्याच्या आधी आपल्याकडे भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान जो 44.5 अब्ज डॉलरचा तुटीची जी गोष्ट आहे त्याच्याबद्दल डोनाल्ड ट्रम्प यांना चिंता आहे. त्याच्यात मुख्य वाटा हा सोन्याचा आहे, म्हणजे जेम्स अँड ज्वेलरी याचा. आता सध्या काय झालेलं आहे की आपल्याला डोनाल्ड ट्रम्प यांनी 50% जो टॅक्स लावलाय त्याच्यामध्ये मुख्यत्वे 1 लाख लोकांना रोजगार देणारा हा जो जेम्स अँड ज्वेलरीचा बिझनेस आहे तो मोठ्या अडचणीत येऊ शकतो असं आत्ता म्हणतायत. आत्ता जर तुम्ही स्पॉट गोल्ड जर बघितलं जगात तर ते काय चालू आहे, तर $3,378.18 प्रति औंस आणि US gold futures $3,445.60 वरती पोहोचले. हे मी 7 ऑगस्टची तुम्हाला आकडेवारी सांगतोय. भारतामध्ये गेल्या वर्षात सोन्याचे दर जवळपास 30% वाढलेत. ते 1 लाख रुपये प्रति 10 ग्रॅमच्या जवळ पोहोचून त्याच्यात गेल्या 7 दिवसामध्ये किती मोठी वाढ झाली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मग सद्यस्थितीमध्ये आपल्याला ह्या सोन्याच्या दरात जी वाढ होताना दिसते त्याचे परिणाम कसे देशांतर्गत बाजारपेठेमध्ये, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आणि पुढं सोनं 1,10,000 रुपये तोळा किंवा अगदीच 1,30,000 रुपये तोळा सुद्धा का जाऊ शकतं ह्याबद्दलचा अंदाज आपण व्यक्त करणार आहोत. गेल्या 7 दिवसामध्ये सोन्याच्या दरामध्ये थोडी थोडकी नाही 3,500 रुपयांची वाढ झालेली आहे. आणि आतापर्यंत सोनं हे डोनाल्ड ट्रम्पनी कर नव्याने घोषित केल्यानंतर म्हणजे 25% आधीचे आणि नंतरचे 25% एकूण 25,000 रुपये प्रति तोळा ह्या दराने सोनं मागलेलं आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये सोन्याच्या किमती दररोज सरासरी 500 रुपयांनी वाढत आहेत. 8 ऑगस्ट रोजी 24 कॅरेट सोन्याचा भाव पहिल्यांदाच 1,01,406 रुपये प्रति 10 ग्रॅमवर पोहोचला. फक्त 7 दिवसापूर्वी हा दर 97,971 रुपये होता. आता काही जणांना असा प्रश्न पडेल की खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी जेम्स अँड ज्वेलरीवरती कर लावल्यामुळं देशांतर्गत बाजारपेठेमध्ये इन्व्हेंटरी ज्याला आपण म्हणतो ती मोठ्या प्रमाणामध्ये राहतील आणि अमेरिकेमध्ये ज्या सोन्याची किंमत 50% वाढली म्हणजे जी गोष्ट त्यांना 100 रुपयात मिळणार होती ती आता 150 रुपयाला मिळायला लागली. आणि सोनं ही तशी काही रोज आवश्यक असलेली गोष्ट नाहीये, ती एक लक्झरी आयटम्स आहेत. अमेरिकेत माहित नाही मला की धार्मिक सोहळ्यामध्ये त्याचा काही संदर्भ असतो का, पण मग तिथे जर त्याची मागणी कमी असेल, शेवटी अर्थशास्त्राचं गणित काय, मागणी आणि पुरवठा याचं व्यस्त प्रमाण जर राहिलं तरच दर स्थिर होतात. जर खूप सारा पुरवठा व्हायला लागला तर आपोआप मंदी येते आणि जर पुरवठा कमी व्हायला लागला तर आपोआप महागाई वाढते. हे साधं अर्थशास्त्रीय जे गणित आहे ते इथे का लागू होत नाहीये तर त्याचं विश्लेषण आपल्याला करायचं आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये जर मागणी कमी झाली तर देशांतर्गत बाजारपेठेमध्ये सोनं स्वस्त व्हायला पाहिजे की नाही, पण तसं होत नाहीये. त्याची कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे तिकडे पुरवठा कमी झाला म्हणजे मागणी कमी झाली की इकडे देशांतर्गत बाजारपेठेमध्ये व्यस्त प्रमाण कसं असणार आहे बघा.
2025 मध्ये सोनं आतापर्यंत किती महागलं असं जर आपण बघितलं तर Indian Bullion and Jewellers Association, ज्याला IBJA असं म्हणतात, 1 जानेवारी 2025 रोजी 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत, माइंड you, फक्त 8-9 महिन्यातली मी आता किंमत तुम्हाला सांगतो, ₹76,162 होती. भारतातील या किमती आतापर्यंतच्या उच्चांकी होत्या, पण एका महिन्यानंतर सोन्याची किंमत 6,000 रुपयापेक्षा अधिकची वाढली. 1 फेब्रुवारीला 82,000 रुपयावरती पोहोचली. त्यानंतर दरमहा सोन्याच्या किमती वाढतायत. IBJAच्या मते जूनमध्ये सोन्याचा भाव 95,000 रुपयाच्या पुढे गेला. जुलैमध्ये काही प्रमाणामध्ये किमती स्थिर राहिल्या, परंतु ऑगस्टमध्ये पुन्हा एकदा वेगाने वाढ होताना दिसते. 8 ऑगस्ट रोजी सोन्याच्या किमतीत 730 रुपयांची वाढ झाली आणि सोनं आज ₹1,01,406 प्रति ग्राम असं झालेलं आहे, म्हणजे प्रति तोळा. आतापर्यंत सोन्याच्या किमतीतला हा सर्वोत्तम उच्चांक आहे. पण 8 ऑगस्टच्या संध्याकाळपर्यंत पुन्हा सोन्याचे भाव थोडेसे घसरले. 464 रुपयांनी घसरून सुद्धा सोनं 1,00,942 रुपये प्रति 10 ग्रॅमच राहिले. 220 दिवसामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये 25,244 रुपयांची वाढ झालेली आहे. आणि ही जी वाढ आहे ती इतकी सिग्निफिकंट आहे की 1 जानेवारीला 76,162, 3 मार्चला 85,056, 2 मेला 93,954, 1 जुलैला 95,886, 15 ऑगस्टला 97,971 आणि 8 ऑगस्टला 1,01,406. आणि म्हणून असं म्हणतायत की हीच जर गती राहिली तर सोनं 1,10,000 रुपये प्रति तोळा किंवा त्याहून सुद्धा अधिक वाढू शकतं. आता काही जणांना प्रश्न असा पडला असेल की मी तर सुरुवातीला असं म्हटलं होतं की डोनाल्ड ट्रम्प यांच्या ह्या टेरिफचा आणि याचा टेरिफ कर रचनेचा आणि याचा काहीतरी संबंध आहे. तर मुख्यत्वे गेल्या 220 दिवसामध्ये सोनं जे 25,244 रुपयांनी का वाढलं त्याची 4 कारणं आहेत. जागतिक अस्थिरतेमुळं सोन्याची मागणी वाढलेली आहे. भारतातल्या सोन्याच्या किमती जागतिक बाजारपेठेवर अवलंबून असतात, कारण भारत त्यांच्या नजरेत जवळपास निम्म उत्पादन करतो त्याच्या गरजेपेक्षा, म्हणजे भारतामध्ये त्यांच्या गरजेपेक्षा निम्मच उत्पादन होतं. 90% सोनं आपण आयात करतो. भारतात सोन्याचं उत्खनन खूपच मर्यादित आहे. त्यामुळे जागतिक बाजारात सोन्याच्या किमती वाढल्या की भारतात सुद्धा सोनं महाग होतं. वर्ल्ड गोल्ड काउन्सिल, ज्याला WGC म्हणतो, भारतात सोन्याची मागणी दरवर्षी 800 टन आहे. भारताने 2024 मध्ये 712.1 टन सोनं आयात केलं, जे 2023 मध्ये 744 टनापेक्षा 4% कमी होतं. भारत अमेरिकेतून सर्वाधिक सोनं खरेदी करतो. भारताच्या वाणिज्य मंत्रालयाच्या मते 2024-25 या आर्थिक वर्षात भारत अमेरिकेतून 3.27 लाख कोटी रुपयाचे सोनं आयात करेल. 2023च्या तुलनेमध्ये 49% जास्त सोनं खरेदी झालेलं आहे. यावर्षी जानेवारीपासून जागतिक अर्थव्यवस्थेचा अंदाज लावणं कठीण झालंय, कारण ज्याला हेडविंड्स म्हणतो आपण, अर्थशास्त्रीय भाषा फार महत्वाची आहे. हेडविंड्स म्हणजे काय, तर जगात घडत असलेल्या कोणत्याही अशा घडामोडीमुळं पुढं काय होईल कोणालाच कशाचा अंदाज न येणं, प्रचंड प्रमाणामध्ये अस्थिरता असणं, युक्रेन रशिया युद्ध, सध्या इस्रायलचा मध्य पूर्वमध्ये सुरू असलेला संघर्ष, मध्येच भारत आणि पाकिस्तान दरम्यानचा झालेला संघर्ष आणि आता ट्रम्प महाशयाने निर्माण केलेलं हे एक सगळ्यात मोठं डिस्ट्रक्शन, या सगळ्याची परिणिती ही सप्लाय चेनमध्ये वेगळ्या कारणामध्ये डिस्ट्रक्शन येणं याच्यात होते. आणि मग पुरवठा साखळी कुठे अडचणीत आली की त्याचे परिणाम हे मघाशी मी जे म्हणालो की अर्थशास्त्रीय गणिताप्रमाणे पुरवठा आणि मागणी याचं गणित नाही जुळलं की मग किमती वाढायला लागतात. अमेरिका आणि चीनमधलं व्यापार युद्ध, मध्य पूर्वेतील इस्रायल आणि हमास यांच्यातला संघर्ष, रशिया युक्रेन युद्ध आणि ट्रम्पच्या शुल्कामुळं गुंतवणूकदाराने सोन्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे, कारण जगामध्ये सगळ्यात सेफ गुंतवणूक ही सोन्यातली मानली जाते आणि म्हणून जागतिक संकटाच्या काळामध्ये सोन्याची मागणी वाढलेली आहे की नाही गंमत. आता दुसरा मुद्दा, अमेरिकन डॉलरच्या तुलनेत भारताच्या रुपयाचा कमकुवतपणा ही एक पॉलिटिकल मिथ आहे. जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडून आपल्या रुपयाचं मूल्य ठरवणं हे आपल्याला आत्ता फायदेशीर आहे. खरं तर चीननं त्यात काय भानगडी करून ठेवल्यात हा एक स्वतंत्र चर्चेचा विषय आहे, पण मी ते केव्हा तरी घेईन. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे नेते काँग्रेसची सत्ता असताना त्यांना रुपयाच्या अवमूल्याबद्दल जे प्रश्न विचारत होते तोही कसा बालिशपणा होता हा आता सिद्ध झालेली गोष्ट आहे. बघा, भारतात सोने बहुतेक परदेशातून आयात केलं जातं, त्याचं पेमेंट आपण डॉलरमध्ये करतो, परंतु जर भारतीय रुपया डॉलरच्या तुलनेनं कमकुवत झाला, मला वाटतं आज 87 रुपये वगैरे दर आहे, तर सोनं खरेदी करण्यासाठी तुम्हाला अधिक रुपये द्यावे लागतील. 101 डॉलरच्या तुलनेमध्ये जर 84 रुपयाच्या ऐवजी आता 87 रुपये म्हणजे 3 रुपयाची वाढ झाली तर तुम्हाला डॉलर अधिक द्यायला लागतील, कारण त्या काळामध्ये मग तुम्हाला विदेशी जास्त चलन खर्च करावा लागेल. त्यामुळं सोनं खरेदी करणं भारताला महाग होतं. जानेवारी ते ऑगस्ट या काळात डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपया कमकुवत झाला, कारण परदेशी गुंतवणूकदार भारतातून त्यांचे पैसे काढून घेत आहेत, कारण त्यांना अमेरिकन फेडरल बँकेनं जास्त इंटरेस्ट रेट दिलाय. तोही माझ्या अभ्यासाचा विषय आहे, मी ते नंतर कधी सांगेल. त्यामुळे रुपयाचं मूल्य 2 ते 3 टक्क्यांनी कमी झालं. ऑगस्ट 2025 मध्ये 1 डॉलरची किंमत 83.5 म्हणजे 83.5 रुपये होती, आज ती 87.60 रुपयावर पोहोचलेली आहे. त्यामुळं <coughs> सोन्याचा आयात खर्च वाढलेला आहे. तिसरा मुद्दा, महागाई वाढल्यानं सोन्यातली गुंतवणूक वाढते. <coughs> सॉरी, जेव्हा महागाई वाढते तेव्हा लोक सोन्यात गुंतवणूक करतात, कारण ते महागाईपासून सुरक्षित असतं. गुंतवणूक महत्वाची असते, त्यामुळे मागणी वाढते आणि किमती वाढतात. मार्च 2025 मध्ये जेव्हा भारतातील किरकोळ महागाई 6% होती, कारण आपल्या आरबीआयचं मुख्य धोरण आहे की महागाईचा दर हा सिंगल डिजिटमध्ये राहायला पाहिजे आणि तो 5% कमी असायला पाहिजे. जेव्हा भारतातल्या किरकोळ महागाईचा दर मार्च 2025 मध्ये 6% जवळपास पोहोचला होता, तेव्हा गुंतवणूकदारांनी सोन्यात गुंतवणूक करण्यास सुरुवात केली, म्हणून सोन्याचे दर वाढले. आयबीजेएच्या मते 28 मार्च रोजी सोन्याचा भाव 99,100 रुपये प्रति ग्राम या सर्वोच्च पातळीवरती होता आणि त्यामुळं ज्या 4,000 ते 5,000 रुपयाच्या किमती वाढल्या त्याचं मुख्य कारण लोकांनी तेल आणि अन्न पदार्थाच्या ऐवजी सोन्यामध्ये गुंतवणूक केली. आता मुद्दा क्रमांक 4, केंद्रीय बँकांच्या धोरणामुळं आणि व्याजदरामुळं सोनं महागतं. जेव्हा व्याजदर कमी असतात तेव्हा सोन्यातली गुंतवणूक वाढते, कारण बँक ठेवी कमी परतावा देतात. तुमच्या एफडी वरती तुम्हाला कमी इंटरेस्ट मिळतो. सध्या मला वाटतं 6 किंवा 6.5 या दरानेच, काही बँका तर थेट 5 वगैरे दराने एफडीला तुम्हाला परतावा देत आहेत. काय होतं की त्यामुळे लोक असा विचार करतात की माझ्याकडे 10-20 लाख रुपये आहेत, instead of investing in money in FD तर मी काय करेन, कारण अजूनही लोकांना म्युच्युअल फंड किंवा शेअर बाजाराशी लिंक असलेल्या गोष्टीमध्ये पैसे गुंतवणं तेवढं सेफ वाटत नाही, कारण आपल्याकडे हर्षद मेहतापासून ते मधल्या काळामध्ये काही झालेल्या घोटाळ्यांची परंपरा आहे. आणि दुसरं, आपला शेअर बाजार जो आहे तो ओलाटाईल आहे, इतका नाही आहे वोलाटाईल पण ओलाटाईल आहे, त्याच्यामध्ये कॉन्स्टंट गती आहे, पण तो आता जागतिक बाजारपेठेशी जोडला गेला आहे. आणि म्हणून जेव्हा अमेरिकेमध्ये काय घडतं, तिकडचे FII आणि FDA जेव्हा पैसे विड्रॉल करायला लागतात भारतीय बाजारातनं आणि अमेरिकन फेडरल बँक जेव्हा अधिकचा इंटरेस्ट रेट देते तेव्हा भारतातले गुंतवणूकदार हे आपले पैसे काढून घेतात. आता त्यामुळं काय झालंय की भारतामध्ये व्याजदर कमी असल्यामुळे FD मध्ये त्यामुळं लोकांनी सोन्यात गुंतवणूक जास्त केली. अमेरिकेनं व्याजदर 0.25% तिकडे कमी केले, त्यामुळं गोल्ड ETF मधली गुंतवणूक वाढली. भारतातही रिझर्व्ह बँकेनं व्याजदर स्थिर ठेवले. आयबीजेच्या मते जूनमध्ये सोन्याचा भाव 97,609 रुपयावरून जुलैमध्ये 1,06,089 रुपये प्रति 10 ग्राम झाला. त्यावेळी तो आतापर्यंतचा सर्वोच्च होता, कारण कमी व्याजामुळं सोन्याच्या किमती 2,000 रुपयांनी वाढून त्या 3,000 रुपयावरती पोहोचल्या. भारतामध्ये काय होतं की भारतामध्ये मुख्यत्वे आपल्याला असं दिसतं की भारतामध्ये अशा पद्धतीच्या सणाच्या काळामध्ये आणि लग्न सोहळ्याच्या काळामध्ये सोन्याच्या दर वाढतात. आता मुख्य मुद्दा असा आहे की डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफमुळे सोन्याच्या किमती वाढतील का? त्याच्यात पण काही टप्पे केलेले आहेत ते आपण बघूया. वेगवेगळ्या जागतिक तज्ज्ञांनी मत असं व्यक्त केलंय. स्वित्झर्लंड हे जगातलं सर्वात मोठं सोने शुद्धीकरण केंद्र आहे. ते जगातल्या 70% सोन्याला शुद्ध करतं. म्हणजे स्वित्झर्लंड कच्चं सोनं घेतं आणि चमकदार बार किंवा नाण्यामधून त्याला बनवतं आणि ते जगात पाठवतं. अमेरिका हा या सोन्याचा सर्वात मोठा खरीददार आहे, म्हणजे स्वित्झर्लंडमधलं जे प्युअर सोनं होतं ते. डिसेंबर 2024 मध्ये अमेरिकेनं स्वित्झर्लंडमधून 64.2 टन सोनं आयात केलं. ट्रम्प यांनी फेब्रुवारी 2025 मध्ये पहिल्यांदा स्वित्झर्लंडवरती कर लावण्याचं सुतोवाच केलं, ज्यामुळं लोकांनी सोन्याचा साठा करायला सुरुवात केली. जगात सोन्याची मागणी वाढली आणि सोनं महाग झालं. कर लावण्याच्या बातम्यामुळं अमेरिकेत सोन्याचे भाव लंडनपेक्षा जास्त झालेत. लंडनच्या तुलनेत न्यूयॉर्कमध्ये सोनं प्रति औंस $40 महाग झालेलं आहे. स्वित्झर्लंडमधील व्यापाऱ्यांनी या फरकाचा बदला घेण्यासाठी मनमानी सुरू केली, म्हणजेच इतर देशापेक्षा अमेरिकेत जास्त सोनं पाठवायला सुरुवात केलं. यामुळे जगभरातील सोन्याचा पुरवठा थोडा कमी झाला. भारतात सोनं आयात करणं महाग झालं. आता अजय केडिया यांच्या मते ट्रम्प यांनी स्वित्झर्लंडवरती 39% कर निश्चित केलाय, त्यामुळे स्विस व्यापाऱ्यांना सोनं विकण्यात अडचणी येतील. जर मागणी वाढली आणि पुरवठा होऊ शकला नाही तर सोनं अधिक महाग होईल, पण ते किती महाग होईल हे सांगणं अवघड आहे. आता या अस्थिरतेच्या काळामध्ये कोण कशा पद्धतीनं कुठे गुंतवणूक करावी वगैरे असं जर विचारलं तर अजय केडिया यांच्या मते सोन्याने आधीच 30% परतावा दिलेला आहे. जेव्हा असं होतं तेव्हा बाजारात सोन्याची रिप्लेसमेंट होते आणि मागणी कमी होते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला बचतीसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर ठीक आहे, पण गुंतवणुकीसाठी चांदी किंवा इतर ऑप्शनचा तुम्ही विचार करा. आता जागतिक बाजारपेठेमध्ये सध्या सोन्याचा कल कसा आहे त्याच्यावर आपण ठरवूया की भारतामध्ये काय होईल. कोणत्याही देशातील सोन्याची किंमत त्याच्या आंतरराष्ट्रीय दराच्या आधारे ठरवली जाते. आंतरराष्ट्रीय स्तरावर लंडन बुलियन मार्केट असोसिएशन, ज्याला LBMA असं म्हणतात, त्यांनी सोन्याची किंमत निश्चित करतात आणि नियंत्रित करतात. ते इतर देशाशी जुळवून जवळून ही सगळी संस्था काम करते. 24 कॅरेट शुद्धतेच्या सोन्याची प्रति अंश दर डॉलरमध्ये निश्चित केला जातो. एक अंश 28.3 ग्रामचा आहे. आता सध्याची जर आपण आकडेवारी बघितली तर 8 ऑगस्ट रोजी सोन्याची किंमत 3,383 प्रति अंश डॉलर होती, जी जानेवारीमध्ये 2,633 प्रति अंश एवढी डॉलर होती आणि एप्रिलमध्ये ती 3,230 अशी वाढली. याचा अर्थ असा आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा सोन्याच्या दरामध्ये तब्बल 27% वाढ झालेली आहे. यावर्षी सोनं अधिक महाग होईल की स्वस्त होईल? वेल्थ रिसर्च अँड ॲडव्हर्टायझरी या गुंतवणूक फर्मचे संचालक अनुज गुप्ता यांच्या मते 2025 मध्ये ही किमती वाढतच राहतील. यावर्षी सोन्याचा भाव प्रति 10 ग्रॅम 1,10,000 रुपयांच्या पुढे जाऊ शकतो. आंतरराष्ट्रीय सोन्याचं जो सोन्याचा प्रतिअंश भाव आहे तो असाच वाढत जाऊ शकतो. त्यामुळं त्याची जी तीन कारणं आहेत ती अशी आहेत: ट्रम्प यांची सततची टॅरिफची वाढ, भारतात सणाचा हंगाम, फेडरल रिझर्व्ह व्याजदर कमी करू शकते तिकडची अमेरिकेची, आणि त्यामुळं गुंतवणूकदार परत जातील आणि ते सोन्यासारख्या वेगवेगळ्या ऑप्शन्समध्ये त्यांची गुंतवणूक करतील. या सगळ्यांचा लसावी मला असा दिसतो आहे की भारतामध्ये सुद्धा सोन्याचे दर वाढू शकतात. ₹1,10,000 प्रति तोळा तर आहेच आत्ताचं प्रिडिक्शन, पण त्याहून सुद्धा अधिकच्या सोन्याच्या दरामध्ये वाढ होताना तुम्हाला दिसेल. म्हणून अमेरिकेनं हे जे वर्ल्ड डिस्ट्रक्शन सध्या सुरू केलं, thanks to Mister Donald Trump, आपलं ह्या प्रत्येक गोष्टीकडे अत्यंत बारकाईनं लक्ष आहे. आणि म्हणून मी म्हणतो की तुम्ही हे जे माझे व्हिडिओ लाखोच्या संख्येनं बघत आहात त्याबद्दल thank you so much. पण हे व्हिडिओ घराघरामध्ये जाऊ द्या. सोप्या मराठी भाषेमध्ये हे जे अर्थविषयक आणि आंतरराष्ट्रीय घडामोडीविषयक मुद्दे मी मांडतो आहे ते तुम्हाला आवडतच आहेत, पण त्यासोबतच हे असे मुद्दे हे शेवटपर्यंत बघणं का गरजेचं आहे हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. थांबूया आपण इथे. Thank you so much.